श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे नक्कीच होत असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांच्या आयुष्यामध्ये म्हणजे काही भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आले की त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार लगेचच होत असतात, तर काही भक्त असे देखील आहेत की ती स्वामींची सेवा तर करायला सुरुवात करतात, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार होण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु खरोखरच श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच आपल्या भक्तांचे स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्तांना खूप काही देऊन टाकत असतात. भलेही एखाद्या भक्ताने एकदा जरी मनापासून श्री स्वामी समर्थ असा षडक्षरी मंत्राचा उच्चार जरी केला असेल किंवा त्याने एकदा जरी एखाद्या व्हिडिओमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ अशी कमेंट जरी केलेली असेल तरी देखील योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्या भक्तांना खूप काही देत असतात. परंतु श्री स्वामी समर्थांची भक्तीमध्ये असणारा प्रत्येक भक्ताला योग्य वेळ आल्याशिवाय काही सुद्धा भेटत नाही. स्वामींचं जेव्हा योग्य वेळ येते तेव्हाच योग्य वेळीच खूप काही स्वामी देऊन टाकत असतात. स्वामींची भक्ती करत असताना कोणत्याच भक्ताने केलेली सेवा मात्र वाया जात नाही. प्रत्येक भक्तांना त्यांच्या भक्तीचं फळ हे भेटतच असते. फरक एवढा असतो की काहींना लवकर अनुभव येतात तर काहींना उशिरा अनुभव येतात. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की एकदा एखाद्या भक्ताला अनुभवात किंवा भक्तीमध्ये घेतलं की कधीच त्या भक्तांची साथ सोडत नाहीत आणि तेव्हा मात्र त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर स्वामी अनुभव हे नेहमीच देत राहतात. आजचा अनुभव पण तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या नाशिक येथील राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर अनुभव आहेत, चला तर मग ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला.
हा, मला अनुभव सांगायचा होता स्वामींचा.
हं. बरं बरं. नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव नाही सांगायचे.
बरं चालेल. राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय सांगायचंय का?
हा, नाशिक मधून.
बरं बरं चालेल. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये? किती व किती दिवस झाले?
तरी चार चार वर्ष झाले तरी, चार पाच वर्ष.
अरे वा! हां हां.
हम्म हम्म. आणि मी असंच मोबाईलवर बघून अनुभव वगैरे ऐकून असं मला वाटलं आपण पण करून बघावं असं.
हं. अरे वाह! <chuckles> हां, हां.
हम्म. मग काही नाही, असं सहज मग बघत बघत गेले. मग एक दिवशी हे घेऊन सारामृत असतं ना स्वामी समर्थांचं, ते घेऊन, हा स्वामी चरित्र सारामृत ते घेऊन आले आणि एक माळ घेऊन आले.
हां, हां. स्वामी चरित्र सारामृत. हां. हां. हां.
आणि मग ते वाचायला लागले तीन अध्याय आणि एक माळ जप करायची मी.
फोटो म मूर्ती आणली होती का? फोटो अगोदरच आणला होता?
मूर्ती बिर्ती काहीच नव्हती, मी असंच आपल्या देवघरासमोर बसायचं आणि वाचायचं.
अरे वाह! म्हणजे स्वामींचा फोटो नव्हता तरी पण आपलं स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय आणि नामस्मरण चालू केलं.
हा, नामस्मरण असं एक माळ जप करायची फक्त.
हां, हां, हां.
अजून पण मी जास्त काही नाही, एकच माळ करते स्वामी समर्थांचं आपलं जप करते तेवढं.
हां, हां, हां.
खूप काही नाही होत आपल्याकडून, म्हणजे मना मनासारखं असं छान होईल असंच नाही तर उगाचच नाही होत नाही एवढं, म्हणजे उगाच पटापट काही करायचं आणि मोकळं व्हायचं असं नको ना.
हो ना, हो ना. हो, हो.
बस. आणि मग काही नाही, असं एक दिवशी मला स्वप्न पडलं.
हां.
स्वप्नामध्ये असंच मी म्हणजे आई माझी, लग्न झालेलं माझं, आई पंधरा वीस मिनिटं लांब राहते म्हणजे अंतरावर,
म्हणजे जवळच आहे की जास्त नाही लांब?
हा जवळच आहे म्हणजे असं तिथे.
हां, हां.
मग एक दिवशी स्वप्न पडलं की मला असं की त्या मुलाशी लग्न नका करू असं, म्हणजे असं एक आकाशवाणी कशी होते तसं स्वप्नात मला खूप मोठा आवाज आकाशात असा घुमतोय.
आई बोल अरे बापरे! म्हणजे आई बोलली का त्या मुलाशी लग्न नको करू?
हा हा, कोणाचं मला काहीच कळेना. म्हटलं कोणाचं लग्न ठरलंय आपल्या घरात, म्हणजे माहेरी का काही असं काही माहित नाही ना कोण.
हां, हां. म्हणजे त्यावेळेस तुमचं लग्न ठरलं नव्हतं का?
नाही, माझं झालेलं होतं मला.
हां, हां.
हा, दोन तीन वर्ष, म्हणजे दोन तीन वर्ष नाही, म्हणजे आता ही चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझं लग्न बारा साली झाले, दोन हजार बारा.
हं. हां, हां, हां.
हा तेव्हा. पण ही आत्ताची गोष्ट तीन चार वर्ष, चार पाच वर्षापूर्वीची.
बरं, बरं. हां, हां.
हम्म, तेव्हा मग मला काही समजेना. मग मी एक दिवशी आईला फोन करून विचारलं, का गं आपल्याकडे कोणाचं लग्न ठरलंय का?
हं.
आई म्हणाली का माझ्या काकांच्या, सख्या काकांच्या मुलाचं लग्न ठरलं होतं त्या, म्हणजे हा घरी सासरी तर कोणाचंच नव्हतं ठरलेलं, पण तिकडे.
अरे बापरे! हां, मग?
तर मग मी तिला म्हणले असं असं कोण आहे मुलगी वगैरे काय, तर ती नात्यातलीच होती मुलगी अशी.
हां. हां, हां.
तर म्हटलं असे चांगली गोष्ट आहे ना, होऊ दे बाबा.
हां.
नंतर मला परत एक दिवशी असं स्वप्न त्याचं म्हटलं आता हे खरं स्वप्न म्हणजे मला काही अनुभव नव्हता ना, असं काही होतं किंवा असं काही होईल.
हो ना, हो ना. हां, हां.
झालं मग ते त्याचं लग्न पण झालं थोड्या दिवसांनी.
हां.
हां झालं. आणि मग नंतर मग एक दिवशी असं ते आजारी थोडंसं त्याला बरं नव्हतं माझ्या भावाला, चुलत भावाला, मग त्याला बरं नाही, कोरोनाच्या वेळेची गोष्ट.
बरं, बरं.
मग मला समजलं की बरं नाही आहे, लग्न झाल्यानंतर दोन तीन महिन्यातच हं तर त्याला बरं नव्हतं.
आणि असं म्हणजे बरं नव्हतं म्हणजे असं साधं थंडी ताप वगैरे होता का दुसरं?
आणि हा थंडी ताप वगैरे त्यावेळेसची गोष्ट, पण कोरोना असं नव्हता, पण असं थोडंसं असं पावसात भिजल्यामुळे झालं होतं त्याला.
हां, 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 हां.
सप्टे ऑगस्टमध्ये, जवळजवळ जुलै ऑगस्ट त्यावेळेसची गोष्ट.
बरं, बरं. हां, हां, हां.
हां तर आणि नंतर मग त्याला ॲडमिट केलं.
हं.
हां त्याच्या आधी एक पंधरा एक दिवस मला परत स्वप्न पडलं, म्हणजे असं
हं.
ती म्हणजे मी असं माळ जप करते एक ठिकाणी बसून, आणि माझी माळ आहे ना अशी अं, एक बाई येते माझ्या स्वप्नात आणि ती मला म्हणते ही माळ नका घेऊ तुम्ही, ही माझी माळ घ्या तुम्ही आणि जप करा मला म्हणते.
हां. अरे बापरे!
हा ती म्हणते, म्हटलं नको माझी माळ चांगली, मला तुमची माळ नको आहे मला, माझी राहू द्या म्हटलं, मी करेल माझ्या माळेवर.
हां.
नाही नाही ही घ्या, ती असं म्हणते. माझ्या म्हणजे ती बाई आहे ना, मी बिल्डिंगमध्ये राहते, माझ्या खालच्या घरात राहते ती.
ती बाई का?
हा त्या त्या मला म्हटल्या आता, तर म्हणले नको नको म्हणते, आणि मी जप करते माळेवर आणि पंधरा माळे मणी येतात, पंधरा मणी आणि माळच तुटून जाते
हां, हां. हं. हां. अरे बापरे!
आणि सगळीकडे पूर्ण मणी मणी ते माळेतले परत मी गोळा करते आणि रडते, म्हणते माझी माळ का बरं पडली अशी, का तुटली?
हां. हां, हां, हां.
हा तुटली, घाबरून अशी उठते पटकन.
हां.
मी आईला सांगितलं माझं असं मला स्वप्न पडलं परत.
हं.
त्याच्या आधी पडलं होतं ना त्या लग्न नका करू असं मी आईला सांगितलं होतं की असं असं मला स्वप्न पडलं.
हो, हो. हं.
तर आईला म्हटलं अगं आपण हे लग्न मला असं वाटतंय की नाही करायला पाहिजे, तर पण आपण कसं बोलायचं ना.
हां, हां, हां. हो ना, हो ना. दुसऱ्यांचं म्हणजे कितीही केलं तरी ते त्यांचा स्वतःचा आहे ना निर्णय.
हा म्हणतील आणि ह्यांना काय वाईट वाटतंय का, हे असं काही असं, आणि मला अनुभव पण नाही ना असं काही.
हां, हां. आणि पण आपण नाही हो दुसऱ्यांचा निर्णय घेऊ शकत नाही ताई.
हे मुद्दाम हा आणि निर्णय घेऊ शकत नाही आणि चांगलं होत असेल ना आपण कसं मोडायचं, काही असं नातेवाईक आहे ना शेवटी.
हो ना, हो ना.
हो असं झालं. मग मी काय बोललोच नाही आम्ही. आणि हे नंतर मग असं मला एक दिवशी फोन आला आणि माझं सात पारायण चालू होतं स्वामींचं, मी सात पारायण केले होते आणि आरती करत होती स्वामी चैत्राचे पारायण.
हां, हां. हं. हां, हां.
आणि पंधरा ऑगस्टच्याच दिवशी मला फोन आला की माझा तो भाऊ एक्सपायर झाला म्हणून.
आत्ताच्या? अरे बापरे! म्हणजे आत्ता कालच्या पंधरा ऑगस्ट झाला त्याला?
नाही नाही वीस साली काहीतरी, दोन हजार वीस सालची गोष्ट आहे, वीस का एकवीसला काहीतरी अंदाजाने.
दोन तीन वर्ष. अरे बापरे! आणि नुसतं थंडी ताप म्हटला ना तुम्ही हो तर.
थंडीरामाने ऍडमिट केलं त्याला आणि काही नाही, त्याच्या पेशी कमी झाल्या म्हणून पेशी आणायला डॉक्टर म्हणे पेशी चढवावं लागतील. मग त्यांनी बॅग वगैरे आता पेशी पेशींच्या ते मागवली वाटतं काही, ते येईपर्यंत हा एक हे होऊन गेला एकदम.
अरे बापरे!
आणि लहान, खूप लहान, तेव्हा त्याचं वय सत्तावीस काहीतरी असेलच, सत्तावीस सत्तावीस.
नुसतं जर सर्दी खोकला झाल्यानंतर एक्सपायर होत असेल तर ताई काय बोललं पाहिजे सांगा बरं?
आणि आणि त्यांनी म्हणजे ऍडमिट, ताप येतो म्हणून ऍडमिट केलं फक्त. आणि हे असं झालं. मी आरतीच करत होती, आरती करता करता फोन आला, आरती झाली, मी आई फोन उचलला तर असं असं झालं.
हं.
मला एकदम गेली घाबरून, म्हटलं असं कसं काय झालं.
बापरे!
म्हणजे ते संकेत दिलेला होता की नका करू ते मुलीशी लग्न.
हो ना, हो ना. हो ना. तुम्हाला अगोदरच संकेत आला होता की तुम्ही ते लग्न नको करायला आणि त्याच्यानंतर माळ तुटणं म्हणजे याचं आयुष्य संपणं हा संकेत आहे.
हा आणि लहान माझ्या खालची खाली राहते ते, म्हणजे माझ्यापेक्षा लहान असं काही असतं ते काय.
असं काहीतरी होतं ते. मला एवढं म्हणजे आपल्याला अनुभव नाही ना, मी तर जस्ट म्हणजे आली होती ना स्वामी सेवेत तेवढं.
हां, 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 हां.
हा आणि नंतर ते अजून मला असं म्हणजे रुकटूक लागून राहिली की असं आपण बोलायला पाहिजे होतं, पण आपण सख्खे असल्यामुळे सख्खे चुलत म्हणजे घरातले, पण कसं बोलायचं?
नाही होत ताई, आपण आपण सख्खे जरी असलो तरी पण एखाद्याला नाही असं पटकन सांगू शकत की बाबा आता लग्न जमलंय आणि त्यांचं फिक्स झालेलं आहे आणि तुम्ही असं लग्न करू नका. बरं कारण पण काय नाही, फक्त स्वप्न. हे असं पण नाही ना सांगू शकत की बाबा आता ठोस पुरावा जर असेल तर सांगू शकतो की बाबा असं असं आहे, तुम्ही ते लग्न करू नका.
हो, नाही सांगू शकत. हो, आणि सख्या काकांचा मुलगा, मग आपण असं होतं की यांना बघवत नाही. एक लोक वेगवेगळे विचार असतात ना शेवटी कोणाचे काही.
हो ना, हो ना, हो ना. प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता खूप वेगवेगळी असते.
हा, कोणी काय म्हणू शकतं, तू कोण, तुम्ही कोण सांगणार, असं असतं का कुठे? आपण काय प्रूफ नाही ना, आपण काहीच सांगू शकत नाही ना.
नाही, नाही, बरोबर आहे.
असं झालं ते. मग त्याच्यानंतर पण म्हणजे नंतर मग मी एक आता दोन वर्षापूर्वी, दोन तीन वर्षापूर्वी अक्कलकोटला जाऊन मूर्ती घेऊन आली छान स्वामींची.
हां, हां. हां, हां.
हम्म. मग मी आता एक दिवशी परत असंच स्वप्न पडलं मला की तू ना स्वामी बसले येऊन माझ्या पलंगावर इथे आणि मला म्हणतात श्रीसूक्त वाच तू, श्रीसूक्त वाच.
हां. हां, श्री सुक्तम. हां.
हा, मला माहीतच नव्हतं श्रीसुक्तम काय प्रकार आहे ते, मला म्हणजे माहीतच नाही ना एवढं.
हां. हां, हां.
मग मी दुसऱ्या दिवशी गुगलवर टाकून सर्च केलं तर ते देवीचं आलं ना स्तोत्र.
हां. हो, आपल्या कुलदेवतेचं पण असंच असतं ते.
हा, मग मी ते पुस्तक घेऊन आली छोटं दहा रुपयाचं मिळतं ना, मग ते आता माझं पाठ झालं, पण मी ते वाचायला लागली.
हं. हां, हां, हां.
म्हणले स्वामींनीच मला सांगितलं की वाच, आता मी वाचते रोज.
हो, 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 हो. तसंच असतं ताई.
हो
स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की कोणती सेवा कधी करून घ्यायची ते तेच ठरवत असतात. आणि आपल्या वेळेनुसार ते करून घेतात.
हो हो
आपल्यावर जर एखादं संकट येणार असेल, तर आपलं मनच आपल्याला म्हणतं की बाई ही सेवा कर.
हो
का कोणास ठाऊक, परंतु ते आपोआप आपल्यातून होऊन जातं ताई.
हो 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 आणि खूप छान मला भरपूर दर्शन पण झाले स्वामींचं खूप आहे स्वप्नामध्ये छान.
हां, हां, हां.
मी त्याच्या आधी थोडंसं गुरु दत्त गुरूंचं करायची, म्हणजे असं वाचायची असं छोटं पुस्तक संक्षिप्त गुरुचरित्र वगैरे आहे ना, ते आधी थोडंसं करायची, वाचायची.
हां, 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 हां.
मग एक दिवशी मला ते आत्ता सुद्धा झालं एक दोन वर्ष, एखाद्या वर्षापूर्वी मला असं वाटलं की आपण त्याचे पारायण करायचे स्वामी त्या गुरुचरित्र संक्षिप्त ना करावं काय, असं इच्छा झाली मला.
अरे वाह! हां, हां, हां.
तर म्हटलं करावं का नाही, मी स्वामींना म्हटलं स्वामी काय करू आता मी, मला इच्छा तर होते करायची, तर मला सांगा ना काहीतरी मी करू का नको.
हां. हां, हां. हां, हां.
तर ही गुरुवारपासून करणार होती मी, आणि मंगळवारीच मस्त सकाळी मी झोप उठली आणि सकाळी सकाळी माझ्या दरवाज्यात, म्हणजे आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो ना, तीन मुलं आले छोटे छोटे.
हं. हां. अरे वाह! हां, हां.
हा, आणि दार वाजवला, उघडलं तर उभे राहिले छान हसत असे गोंडस, दहा एक वर्षाचे, नऊ दहा अकरा असे साधारण असतील तीन असे.
हां, हां. हां, हां, हां.
ओम भवती भिक्षाम देही असं म्हणले.
अरे वाह!
बापरे! हां.
हा आणि मला म्हणे भिक्षा द्या म्हणे.
म्हणजे ते मुद्दाम म्हणत होते का तसा वेश करून आले होते ते?
म्हटलं बा वेश पूर्ण जो व्हाईट, आपले व्हाईट म्हणजे ऑरेंज असे भगव्या कलरचे कपडे घातले होते, टिक्का असा ते ह्याचा चंदनाचा, झोळी होती अशी झोळी लावलेली आणि छोटे इतके.
हां. हां, हां. बापरे! हां, हां. मला कसं वाटलं मला कसं वाटलं तुम्ही सांगितलं ना बिल्डिंगमध्ये, तर बिल्डिंगमध्ये मला वाटलं मुलांनी चेष्टा वगैरे केली का काय?
हा
असतात मुलं पटकन.
नाही नाही खरोखर आले होते.
बापरे! म्हणजे ते दत्तगुरूच आले ताई, तुम्ही विचारलं ना ते करू का म्हणून.
हो दत्त हो दत्तगुरु म्हणजे माझ्या स्वामीनी स्वामीनीच म्हणजे ते मला कसं हे केलं संकेत की कर.
हो ना, हो ना. दत्तगुरू आणि स्वामी एकच की हो ताई.
हो हो हो. माझ्या मिस्टरने दरवाजा उघडला, ते मला म्हणते अगं बघ ना कोण आलंय सकाळी सकाळी. म्हटलं कोण आलं? म्हटलं बोलवा. आणि बघतं येऊन बाहेर बघितलं ते मस्त एवढं गोंडस मुलं, छान हसणारे, असं चेहरा इतके छान, खूप छान वाटलं.
हां. हां. अरे वाह!
मग मी त्यांना दिलं हे तांदूळ वगैरे असं दिलं त्यांना झोळीमध्ये घेतलं त्यांनी, तिघांनाही दिलं.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
तर त्यांना म्हटलं काय रे बाळांनो कुठून आला? तर आम्ही गुरुपीठातून आलो.
अरे बापरे!
हो गुरुपीठातून आलो.
हां.
म्हटलं छान वाटलं, नमस्कार वगैरे केला.
हां, हां, हां.
मग निघाले, नि गेले म्हणजे मी छोटे छोटेच होते, खूप मोठे नव्हते. मग मी गुरुवारपासून ते दर गुरुवारी त्याचं एक पारायण करते संक्षिप्त गुरुचरित्राचं.
हां, हां, हां. अरे वाह!
खूप दिवस झाले आता त्याला, खूप पारायण झाले असतील माझे.
हां, हां. हां, हां.
मग मी इच्छा म्हणजे वाटलं की स्वामींनीच सांगितलं कर बघ,
हां, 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 हां. वाह! तसंच असतं ताई, करून घेतात स्वामी.
मग करायला लागले.
स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की कोणत्या वेळेस कोणती सेवा करून घ्यायची त्यांची तेच करून घेतात.
हो हो
आपल्या कधी-कधी संकटांवर पण असतं ना, एखादं संकट येणार असेल तर अ, म्हणजे करून घेतात सेवा. कधी हनुमान चालीसा ऐकण्याचा विचार होतो किंवा वाचण्याचा विचार मनात येतो.
हो हो हो
कधी कोणकोणती वेगवेगळी सेवा तर ती आपल्या ह्याच्यावर असतं, आपल्या संकट येणाऱ्यावर किंवा आपल्या अडचणी.
हो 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 हो
आता श्री सुक्तम तुमच्याकडून करून घेतलं म्हणजे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न करून घेतली अगोदरच.
हो हो हो. आणि कोरोनाच्या वेळेस पण मला असं स्वप्न पडलं, माझ्या मिस्टरांना कोरोना झाला होता, मग ते ॲडमिट होते आणि आम्ही दोघं, माझा मुलगा तेव्हा छोटा होता, म्हणजे आता तो साडे अकरा वर्षाचा आहे, बारा वर्ष चालू आहे त्याला, म्हणजे आता चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट.
हां. हां, हां, हां.
आम्ही झोपलेलो ना तर मला असं भिंतीवर रात्रीच्या वेळेस झिरोचा बल्ब चालू होता, अशी मी झोपली नाही, फक्त त्याच्या बाजूला अशी झोपलेली खाली, मला असं भिंतीवर पूर्ण स्वामी कसं एक खांदा असं वरती, तेवढी एवढी सावली मोठी
हां. हां, हां. अरे बापरे!
आमच्यावर दोघांवर सावली पडली. मी डोळे म्हणजे झोपली नाही, अशी दाखीच त्याला अशी थोपटते आणि अशी झोपली. तर मी घाबरली आणि दचकली, म्हटलं कोण आहे मागे उभं.
हो ना, हो ना.
हो आणि मला नेमकं टेस्ट करायला सांगितलेलं की तुम्ही पण करून घ्या, लहान मुलगा आहे तर करून घ्यावा.
हां, हां, हां.
तर म्हटलं करू आपण.
बरं.
आणि मी असं वळून पा बघते मागे तर कोणीच नाही, रात्री दोन अडीच वाजले होते.
म्हणजे स्वामी आले होते घरात ताई.
हा सावली कशी ती माझ्या आमच्या दोघांवर अशी पडलेली होती अंगावर अशी सावली कशी दिसते भिंतीवर तशी सावली.
हां, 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 हां. बरं. हां, हां, हां. हां, हां.
आणि मी उठली दचकून आणि मग दुसऱ्या एका दिवशी मग टेस्ट केली तर नॉर्मल आली आमच्या दोघांची, निगेटिव्ह.
हां, हां. म्हणजे ते त्यांनी तारून नेलं ना ओ ताई.
हा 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 म्हणजे असं.
ते घरी आले होते घरी आले होते म्हणजे तुमचं संकट हारण्यासाठीच घरी आले होते ताई.
हो हो. आणि माझे मिस्टर पण मला घरी आले छान, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे थोडंसं झालेलं होतं पण काही प्रॉब्लेम झाला नाही.
हां, हां.
मी मग ते पारायण वगैरे केले स्वामीचे सारामृत वगैरे ते ॲडमिट असताना
हां, हां, हां.
घरी, मग सगळं व्यवस्थित झालं. एक दिवशी पण तेव्हा पण आता एक दिवशी असंच मी आता मार्गशीर्ष गुरुवार असता ना आपले, तेव्हा पण मी हे करत होती, काय आपलं श्री सुक्त म्हणून कुंकुमार्चन करता ना मूर्तीवर आपल्या, लक्ष्मीची मूर्ती ना माझ्याकडे, तिच्यावर चांदीची असते, तिच्यावर दर गुरुवारी मग ते मार्गशीर्ष महिन्याचे चार असतात ना, काही पाच असतात, तेव्हा सोळा वेळा श्री सुक्त म्हणायची आणि अभिषेक वगैरे अभिषेक वगैरे मूर्तीला घालून मग ती मूर्तीवर कुंकुमार्चन करायची आणि सोळा वेळा श्री सुक्त, एक वा एक माळ वारणा जप असे करायची मी ती सेवा गुरुवारी.
हां, हां. हो, हो, हो. हां, हां. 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 हां, हां. हां. हां, हां. हां, हां. नवार्णव मंत्र. हां.
नावार्णव मंत्र असतो ना देवी लक्ष्मी, तो म्हणून मी करायची ती सेवा ते गुरुवारी.
हो, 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 हो. हं, हं.
आणि एक एक दुसरा गुरुवार होता मागच्या वर्षी, आणि मी खाली देवघर वरती येऊ असं म्हणजे वरती वरती म्हणजे जमिनीवरच, पण वरती असं बांधून हे केलेलं आहे.
हां. हां. हां, हां.
आणि मी खाली पाटावर मांडली होती ते सगळं देवीची मूर्ती वगैरे असं कुंकुमार्चन केलं आणि याचा एक पाठ करायची आपले काय म्हणतात ते याचं
हं. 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 हं.
सप्तशती नाही, दुर्गा सप्तशतीचा हा तो एक करायची आणि कुंकुमार्चन करायची देवीला.
हां, हां. दुर्गा सप्तशतीचे पाठ. हां. हां, हां. हां, हां.
आणि एक दुसऱ्या याला मला मी केलं आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी गुरुवारी केलं कुंकुमार्चन.
हां.
शुक्रवारी देवघरात फुलं वाहिली होती ना देवी सगळ्या देवांना, गुरुवारी मी ते उचलायला गेली निर्माल्य, तर ते लक मूर्ती असते ना, मी याच्यावर केलं होतं बरं आपल्या काय म्हणता कॉईन असतो ना लक्ष्मीचा,
हां. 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 हां.
कॉईनवर केलं होतं.
हां.
आणि मूर्ती म्हटलं आता उचल उचलायची म्हणून देवघरात होती, तर मूर्तीवर ते मूर्तीवर पूर्ण कुंकू होतं.
अरे बापरे! म्हणजे तिकडं पण अ, कुंकुमार्चन झालं ताई.
हा मी याच्यावर केलं होतं कॉईनवर. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं अहो मी असं कसं काय आता ती मूर्तीवर करण्यापेक्षा, ती म्हणे ती तिच्यावर पण मूर्तीचं याचंच चित्र आहे ना लक्ष्मीचं, कॉईनवर असतं ना.
हं. हो ना, हो ना. आणि तुम्ही ते लक्ष्मीला समर्पित केलं होतं ना ताई?
हा हा मी म्हटलं मी कसं करू का कसं वाटतं पण ते म्हणे काही नाही ती पण देवीच आहे ना, कर म्हणे.
हो, हो ना.
मग मी केलं ते दुसऱ्या दिवशी ते एवढं कुंकू पूर्ण देवीच्या अंगावर.
हं, बापरे!
हो ना, मला इतकं रडू आलं, इतकं म्हणजे काय करू काय नको, इतका आनंद म्हणजे आनंदाने आनंदाश्रू.
<chuckles>
माझी सेवा पोच.
आनंद म्हणजे काय असा आनंद होतोच ताई, कारण म्हणजे एवढं तुम्ही कॉइनवर सेवा केली पण लक्ष्मी आईने स्वतःवर घेतली, तुम्ही ती समर्पित केली, ती त्यांनी तिकडं घेतली.
हो म्हणजे एकदम असं तर मला असं वाटलं या म्हणजे असं कलयुग आहे असं काही होतं का इतकं काही तर असं.
<chuckles> अहो होणार की हो ताई, आपण म्हणजे जिथं विश्वास आहे ना तिथे काहीही होऊ शकतं आणि आपल्या स्वामींसाठी तर अशक्य असं काहीच नाही ना हो ताई.
<laughs> नाही नाही माझी शंका होती ना की असं मी आता चांदीचं कॉईनवर करते तर मूर्तीवर करू का असं कन्फ्यूज होते मी.
हां, हां. हां, हां.
पण मी त्याच्यावर केलं, पण मला इतका आनंद, खूप छान वाटलं.
<laughs> म्हणजे तुमचं तुम्हाला मत होतं कॉइनवर करायचं, लक्ष्मी आईने घेतलं स्वतःवरती, दोन्हीही तुमच्या मनस्थितीत झालं, मनासारखंच झालं.
हो हो हो, इतकं भारी वाटलं. आणि आता मी ते नवरात्रात पण करते मग ती सेवा पूर्ण नऊ दिवस,
हां, हां, हां. छान.
आणि याचे चौदा पाठ करते आपले.
दुर्गा सप्तशतीचे का?
हां, दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ आणि मग कुंकुमार्चन वगैरे असतं मग छान.
हो, हो. खूप सेवा होते की ताई, म्हणजे करून घेतात असं काय, म्हणजे मी कधीच कोणाला म्हणत नाही की तुम्ही कमी सेवा होते की काय, स्वामी करून घेणारे आहेत ना हो ताई.
हो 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 हो, तेच ना.
त्याच्यामुळे काही काही लोक म्हणतात ना की आमच्याकडून नाही सेवा जास्त होत, खूप थोडीशी होते, आमच्याकडून एकच माळ मंत्र जप होतो. ठीक आहे, स्वामी करून घेतात. आपण कोणीच नाही, करणारे तेच आहेत, करता करविता स्वामी तुझी एकनाथा.
हो हो, तेच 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 करते मी आता थोडं थोडं जसं जमेल तसं सेवा.
तेच करून
एक माळ जप, तीन माळ हे आपले स्वामी चरित्र सारामृताचे ते करते तीन पाठ, श्रीसुक्त, लक्ष्मी अष्टक, एक ना एक माळ नवार्णव जप,
हां, हां. हां. हां, हां.
असं गोरखष्टोत्तर स्तोत्र, असं रोजची सेवा करते थोडी थोडी, जास्त नाही, जेवढं होईल तेवढं.
भरपूर सेवा होते ताई. हां, हां. हां, हां. नाही भरपूर सेवा होते ताई. कसं आहे की संसारी जीवन म्हटलं की सगळंच पाहावं लागतं, त्याच्यात सेवा पण. आणि आपल्या स्वामी कधीच असं म्हणत नाहीत की तुम्ही काहीच करू नका, फक्त सेवाच करत बसा. त्यांचं मत कधीच नसतं ताई. तुम्ही फक्त जेवढी करताय ना तेवढी मनापासून सेवा करा, स्वामींचं स्मरण करा आणि स्वतःचं कर्म तेवढं प्रामाणिकपणे करत राहा, काही सुद्धा नसतं ताई.
हो. आणि एक दिवस ते माझ्या मुलगा आहे त्याच्या दाताचा पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता की कीड लागायला लागली होती दात असे आपले नवीन यायला लागले.
हां, हां.
मग ते मी डॉक्टरना म्हटलं, स्वामींना म्हटलं काय करू, मला खूप टेन्शन येतंय, काय करावं.
हां.
मग मला एखादा डॉक्टर, एवढा छान डॉक्टर मिळाले त्याला, आणि आता ते क्लिअर झालं, ओके झालं सगळं व्यवस्थित.
अरे वा.
छान स्वामींच्या कृपेने छान डॉक्टर पण मिळाले.
हां, हां. स्वामींनाच काळजी ना.
म्हटलं स्वामींना म्हटलं मा मी
स्वामींनाच काळजी असते ताई.
हो हो हो,
त्यांना माहित आहे ना आपल्या भक्तांसाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे.
छान.
आणि ताई स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना <clears throat> की खूप चांगली चांगली पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह स्वामी सेवेकरी लोक भेटत जातात ताई.
हो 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 हो
प्रत्येक वेळी ना चांगलीच लोक भेटतात, अशी म्हणजे एखादी धोका देणारी, त्रास देणारी, त्या लोकांपासून का कोणास ठाऊक अचानकच दूर होत जातं माणूस.
हो हो, सगळे प्रॉब्लेम आता काय खूप छान सगळे सेवा चालू आहे स्वामींच्या कृपेने, करून घेतात स्वामी.
<chuckles> हं. हो हो, तेच करून घेतात, आपण फक्त कारण मात्र आहे ना हो ताई.
हो हो हो,
खूप सुंदर अनुभव आहेत ताई.
हो हो, thank you.
हा, खूप सुंदर सुंदर अनुभव स्वामींनी दिले ताई. शेअर करते मी. हा.
ओके ओके, हां, thank you thank you.
आणि चला, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामी आपल्या भक्तांना कशा प्रकारे संकेत देतात आणि आपल्या भक्तांकडून कोणते कार्य करून घ्यायचे आहे हे स्वामीच ठरवत असतात. आणि मग तेव्हा स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये येऊन खूप काही स्वामी संकेत देत असतात. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी लक्ष ठेवत असतात आणि आपल्या भक्तांच्या बरोबरच असतात. त्याचवेळी आपल्या भक्तांचे आयुष्य तारून नेत असतात. खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा एखादा व्यक्ती जर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण तुमच्यावर जशी स्वामींची कृपा झाली त्या पद्धतीने स्वामींची अजून एखाद्या भक्तावर कृपा होणं खूप गरजेचे आहे. म्हणजे त्याचे आयुष्य देखील स्वामी तारून नेणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.